हे गाय, मी pratiksha bhosale आणि pratiksha bhosale YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज माझा उपवास आहे, 16 सोमवारचा व्रत केलेला आहे मी. तर त्याची मी आता पूजा मांडणी करणार आहे, तर तुम्ही सर्वांनी नक्की बघा. मी चुरम्याचा व्हिडिओ पण तुम्हाला म्हणजे टाकणार आहे माझ्या चॅनलवरती, तो पण तुम्ही बघा. आणि या सर्वांनी चहा प्यायला. झाला का नाही तुमचा चहा? हे गायज, तुम्हाला आता मी चुरम्याचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे, तर ते तुम्ही नक्की बघा. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे लाडू आता करून झालेत, खूप पौष्टिक असतात हे, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा.
हे चुरम्याचे लाडू आता तयार झाले, त्यात तुम्ही ड्रायफ्रुट्स देखील घालू शकता, वेलची घालू शकता.
त्यात तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील घालू शकताय, वेलदोडं घालू शकताय तुम्ही. चला बाय बाय. तर हा पाट मी आता धुवून घेतलाय, मला पुसते थोडंसं, पूजेसाठी आहे बरं का हे, पूजा मांडणार आहे मी आता. तर आता मी पूजा मांडणार आहे, तर याच्यासाठी मी रांगोळी काढणार आहे, एकदम सिंपल पद्धतीने काढणार आहे रांगोळी. आता काय तेवढा वेळ पण नाही रांगोळी काढायला. रांगोळी काढायला वेळ नसल्यामुळे मी अशी रांगोळी काढायला आता. तर मी अशी काढणार आहे रांगोळी, अगदी सिंपल पद्धतीने काढणार आहे, कारण माझ्याकडे आता वेळ नाही आहे रांगोळी काढत बसायला. आता मी अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आता मी पूजा मांडणार आहे इथं.
काय होय,
असा पीस अंथरून घ्यायचा आधी,
खेळले तेवढी नाही ते पोरं. आमचं पटरा पडले पळून पळून. होय, अजून झोपले.
असा पीस अंथरून.
होय, आगा
आता आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर ही आहे पिंड आपल्याकडे आणि गणपती, ही गणपती पण आणि पिंड पण दोन्ही पण घ्यायचे आपण. हे आहे पाणी, तांदूळ. सगळ्यात आधी आपण गणपतीला अभिषेक घालू.
कालवण मोडाच मोडाच कालवण.
मग हे आपण असं पुसून घेऊया. पुसून घेतल्यानंतर गणपतीला आपण अष्टगंध आहे हा, असा अष्टगंध लावून घ्यायचा.
काय कोण बायलायस? ए पेलू.
असा अष्टगंध लावून घ्यायचा.
तो आता बसला शानी तो आता.
मग तसं ठेवून द्यायचं हे.
तुळशीचा अभंग त्या हिची बाई लई चांगलं म्हणते.
ही आता महादेवाची पिंड आहे ना,
अगं ते कसं खेळायला तेव्हा तेव्हा तेव्हा.
ही महादेवाची पिंड आहे ना, ह्याला आपण आता पाणी घालूया, अभिषेक घालूया.
है है. असं असं करते हो का?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप करत.
असं करते असं.
आता या पिंडीला पाणी घालून झाले. तर आपण आता
भाऊ.
पिंड पण पुसून घ्यायची.
भाऊ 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 भाऊ. गेली झोपली आता उठल. लागले हलाय उठून उठून.
याला आपण भस्म लावून घेऊया.
आणि एक दिवस नुसतं ते तर चालतंय नुसता खेळ.
काकू
हा.
हे तर हा भस्म आहे तो, होय, महादेवाच्या पिंडीला असा लावून घ्यायचा.
गावला का ग? आता हिला रातचं कुठला टिकल्याच पाकिट आणू मी? रातचं कुठलं टिकल्याच पाकिट आणू? टिकल्याच पाकिट आणायचं तिला. 200 रुपये मोजले त्यानं तुमचं. है ना बारक्या.
हे असं लावून घ्यायचं.
आणि तिकडे गाव जाऊ आता गुरुवारी नाही म्हणून.
याच्यानंतर असं हे तांदूळ ठेवून घ्यायचं. त्याच्यावर ओम गण गणपते नमः. ओम नमः शिवाय असा जप करायचा. तर झाले पूजा. आता इथं फुलं ठेवायची अशी. ओम गण गणपते नमः, ओम नमः शिवाय. तर ही झालेली आहे आता पूजा. तर आपण तर अगरबत्ती लावली, आरती लावली आणि हा चुरम्याचा नैवेद्य पण ठेवला देवाला. आता झालेली आहे माझी पूजा. एकदम साधी सिंपल असते ही पूजा 16 सोमवारची.
आम्ही आता महादेवाने जाऊन आलो. एक चुरमाचा लाडू आहे ना, महादेवाला ठेवायचा असतो, तो ठेवून आलो आम्ही. मग आम्ही आहे ना घराजवळ आलो. घराजवळ आल्यानंतर तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. मग घरात जात असतानाचा हा व्हिडिओ आहे.
नको, तुम्ही द्या भाऊ. ए बाई,
आत्ता पोचलो आम्ही घरी.
आता मायराचे पप्पा काय चूज करते ते बघूयाच आपण.
मायराच्या बाप्पांना काय खाणार आहे विचारायल्यावर त्यांनी सांगितलं.
चला,
त्यांनी सांगितली मोडाची आमटी, म्हणून मी मोडाची आमटी केली.
तसं आता भाजून झालं हे, तर आपण यात पाणी घालूया.
त्यांना जेवायला वाढलं. आज जेवणामध्ये वरण, मोडाची आमटी, लोणचं, पापड, कारलं, चपाती आणि भात होता.
झालं का सर्वांचं जेवण? आत्ता माझं झालं जेवण. चुरमा खाल्ला मी, चुरम्याचा लाडू. आता उद्या उपवास सोडायचा. आता वाजले 10. अजून देखील मायरा घरी आहे. अजून पण ती बाहेरच खेळते, जेवते तशी बाहेरच, घरात खेळतच नाही ती. चला आता bye bye, good night. Video पूर्ण बघा. धन्यवाद.